तुमच्यासोबत एका गंभीर विषयाला हात घालणार आहे मी आणि वरून जवळपास एक 15 मिनिटाच्या अंतरात त्यांनी जवळपास 1 लाखाची रक्कम ट्रान्सफर केलेली आहे. ब्लॅकमेलिंग केलं जातं की जर हा व्हिडिओ तुझा पुढे पाठवायचा नसेल तर तुला अमुक अमुक रक्कम द्यावी लागेल. अशा अनोळखी नंबरवरून येणाऱ्या कॉलवर अजिबात विश्वास ठेवू नका. नमस्कार मित्रांनो, कोलियाचं बोल या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad Patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहेर. मित्रांनो, सगळ्या सध्या सणांची धावपळ सुरू आहे आणि घाई गडबड, त्यामुळे आम्हाला तुमच्याबरोबर संवाद साधायला जरा उशीरच झाला. हा पण आणि आता आपला नवरात्री सण येतोय आणि ह्या नवरात्री सणानिमित्त आपल्या आजूबाजूला असलेल्या शक्तिपीठांची, लोकसंस्कृतीची माहिती अगदी आम्ही लवकरच घेऊन येतोय. पण तत्पूर्वी तुमच्यासोबत एका गंभीर विषयाला हात घालणार आहे मी आणि त्यासाठी म्हणजे काही नोट्स काढल्यात की एखादा मुद्दा राहू नये म्हणून. 90च्या दशकामध्ये एक साधारण शाळांत परीक्षेमध्ये एक निबंध हमखास विचारला जायचा, टीव्ही शाप की वरदान, आणि प्रत्येक जण तो आपल्या आकलनाप्रमाणे टीव्ही शाप की वरदान हे लिहायचा. पण आता आपल्या अगदी आत्ताही तुमच्या हातात मोबाईल असेल आणि तुम्ही मोबाईलच्या माध्यमातूनच हा व्हिडिओ बघत असाल तर मोबाईल शाप की वरदान, मला जर कोणी असा प्रश्न विचारला तर मी नक्कीच वरदान म्हणेन, कारण ह्या मोबाईलच्या माध्यमातून, गुगलच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून आपण आपल्याला हवी ती माहिती मिळवू शकतो आणि मिळते. म्हणजे एक असंही म्हणता येईल, गुगल तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतो पण ज्ञान नाही. मी ह्या माझ्या वाक्यावर ठाम आहे. तर मित्रांनो, तर सर्वसाधारण एक आठवड्याभरापूर्वी मला माझ्या मित्राचा फोन आला, म्हणजे बाजूच्या गावातलाच, आगाशीमधला, आणि लिटरली मी कामावर होतो आणि त्याने मला म्हणाला, दादा माझ्या काकाचा मुलगा आहे आणि त्याच्या अकाउंटवरून जवळपास एक 15 मिनिटाच्या अंतरात त्यांनी जवळपास 1 लाखाची रक्कम ट्रान्सफर केलेली आहे. आणि ते अशासाठी की आता सगळ्यांना माहिती आहे तुम्हाला की आपण सगळे फेसबुक, इंस्टाग्राम ऑपरेट करतो, वापरतो, आणि मग एखाद्या आपल्याला गुप्ता, शर्मा अशा एका सुंदर मुलीच्या नावाची फ्रेंड रिक्वेस्ट येते आणि आपण तो स्वीकारतो आणि त्यानंतर मेसेंजरमध्ये हळूहळू चॅट सुरू होतो आणि नंतर तो चॅट मग परस्परांचा नंबर देवाणघेवाण करून मग व्हॉट्सअप नंबर मागण्यापर्यंत होतो आणि व्हॉट्सअपवर अशा नंबरवरून व्हिडिओ कॉल केला जातो आणि समोरून व्हिडिओ कॉल करणारी व्यक्ती त्यांच्याकडे नग्न अवस्थेत असलेल्या मुलींचे व्हिडिओज रेडी असतात आणि जो समोरचा ज्यावर ट्रॅप लावलेला आहे त्या मुलाला अगदी तू घरात एकटा आहेस का म्हणून विचारलं जातं आणि अगदी त्यालाही ते कपडे काढायला सांगितलं जातं आणि भावनेच्या भरात किंवा काही अज्ञानाच्या भरात तो मुलगा ते कपडे काढतो आणि हे सगळं तो व्हिडिओ चॅट होत असताना, व्हिडिओ कॉल होत असताना तो समोरून व्हिडिओ रेकॉर्ड केला जातो आणि मग हा व्हिडिओ ज्यावर ट्रॅप लावलेला आहे त्या मुलाच्या आणि जो कोणी पर्सन असेल त्याच्या म्युच्युअल फ्रेंडला पाठवला जातो आणि मग त्याला त्या मित्रांकडून मेसेज येतात, अरे तुझा असा असा व्हिडिओ आमच्याकडे आलेला आहे. मग ज्यांनी ट्रॅप लावलेला आहे ते त्या मुलाकडून एक ब्लॅकमेलिंग केलं जातं की जर हा व्हिडिओ तुझा पुढे पाठवायचा नसेल तर तुला अमुक अमुक रक्कम द्यावी लागेल. आणि तो घाबरून तो समोरचा मुलगा की ह्या असा व्हिडिओ व्हायरल झाला तर माझी समाजात तोंड दाखवायला जागा उरणार नाही, म्हणून तो पैसे करतो. आणि दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए, अशा प्रकारे हे सगळे ट्रॅप लावणारी मंडळी असतात. आणि मला त्या मित्राचा फोन आला आणि दादा असं असं झालंय आणि आता तो आणि त्यांनी काहीतरी एक जस्ट मी तुम्हाला मोबाईलमध्ये फोटोही आणि स्क्रीनशॉटही दाखवतो. तर अगदी समोरून त्यांनी सांगितलं की आम्ही दिल्लीवरून, दिल्ली पोलीसमधून बोलतोय आणि हे सगळे त्या मित्राचा जो काकाचा मुलगा आहे त्याने हे 4,500, 8,000 अगदी 15 मिनिटामध्ये 1 लाखाची रक्कम पाठवली होती. आणि अजून 15 मिनिटात जर तुम्ही 50,000ची रक्कम नाही पाठवली तर आम्ही तुमचा व्हिडिओ व्हायरल करू. जर तुम्ही 50,000 भरले तर आम्ही यूट्यूबला आणि सांगू की अरे हा व्हिडिओ अपलोड करू नका म्हणून. पण हे सगळं फेक असतो. आणि ज्या नंबरवरून त्यांना फोन आला होता त्या नंबरवर मीही फोन केला आणि मीही माझ्या भाषेत बोललो आणि ते मला म्हणत होते की आम्ही CID police वगैरे बोलतोय म्हणून आणि आता आमच्या हरियाणामधून वगैरे 4 गाड्या तुम्हाला पकडायला निघालेल्या आहेत. पण त्यांच्याशी मी ज्या पद्धतीने बोललो तर ती पोलिसाची भाषा मला अजिबात वाटलेली नाहीये. आणि त्यानंतर तो नंबर हे झाला. पण आत्ताच्या मित्राचा जो काकाचा मुलगा होता म्हणजे तो पण टोटली डिप्रेशनमध्ये होता, पण त्याला अशा घटनांची माहिती दिल्यानंतर कुठेतरी तो स्टेबल झाला. अजून एक सेम असाच एक फोन मला एक माझा एक कोकणातील मित्र आहे सिंधुदुर्गामधला, तो त्याच्या ऑफिसमधला एक काम करणारा, मला वाटतं उत्तर प्रदेशातला मुलगा असेल, आणि त्याने सांगितलं दादा मेरा भी 1 लाख गया. मी त्याला पहिला प्रश्न विचारला, तू नागडा झालास का? स्पष्ट शब्दात बोलतो. आणि त्याचं उत्तर आलं यस. आणि त्यांनी असे 1 लाख टाकले होते आणि पुन्हा म्हटलं की त्या नंबरवर कॉल करू नको, काही करू नकोस. अगदी आमच्या बाजूच्या गावामध्ये साधारण 1 वर्षापूर्वी मला वाटतं एक 21-22 वर्षाचा मुलगा असेल आणि अशाच प्रकरणामध्ये की आपली बदनामी होईल कारण समोरून तशी धमकी देण्यात आली आणि त्याने ट्रेन खाली जाऊन आत्महत्या केली. आणि ही अशी सराईत गुन्हे करणारी ही मंडळी आहेत, त्यांना आपल्या जीवाशी काही देणं घेणं नसतं. मित्रांनो, हे फक्त जे समोर आले ते किस्से आपल्याला माहिती आहेत. आता मी जेव्हा फेसबुक बघतो अशा रिचा शर्मा गुप्ता वगैरे नावाच्या ज्या बाईंची जी पेजेस असतील किंवा मुलींची पेजेस असतील, आपल्या समाजातले मी बघतो आजूबाजूतले दिग्गज लोक ते मला म्युच्युअल फंड म्हणून दिसत आहेत आणि ही लोक पण फसलेली आहेत, पण लोक लज्जेखातर ते समोर जात नाहीत. तर असं काही प्रकरण उद्भवलं तर तुम्ही नक्कीच पोलिसांशी संपर्क साधा.
अजून एक माझा कोळीवाड्यातला मित्र होतो, हे जरी मला माहिती असलेली प्रकरणं, कोळीवाड्यातला एक मित्र आता बोटीत जातो, पण माझा क्लासमेट होता, त्याला दोन मुली आहेत. म्हणजे लिटरली तो आत्महत्याच करणार होता की मग एका मित्राने सांगितलं, अरे निनादला भेट म्हणून, आणि त्यानंतर मी त्याच्याशी कन्व्हर्सेशन केलं आणि त्यानंतर आता सुखा समाधानाने नांदतोय. म्हणजे हे फक्त अज्ञानामुळे होतंय. अजून एक डिकेथलॉनमध्ये, मला वाटतं बोरिवलीच्या डिकेथलॉनमध्ये आपला केळव्याचा मुलगा आहे, जो माझ्या दुर्ग संवर्धक मित्र म्हणून होता, ध्रुवेश पाटील म्हणून, त्याचा एक मित्र आहे, मला वाटतं नॉर्थ इंडियनच आहे, आणि त्याला फोन आला होता की अरे तू जो आता नंबर वापरतोयस असा सेम नंबर दुसरीकडेही वापरला जातोय, तर तुला पोलीस स्टेशनला यावं लागेल. अरे मी सांगितलं की सांग, अरे माझा दादा अंधेरी पोलीस स्टेशनला आहे तिकडे. म्हणजे त्यानंतर म्हणजे त्याला भीती दाखवतोय की तुला एवढे पैसे भरावे लागतील की तिकडे येऊन त्याला लुबाडणं हा प्रकार. अशी कुठलीही घटना असली तर तुम्ही सर्वप्रथम पोलिसांशी संपर्क साधत चला. आता हा झाला एक वेगळा ट्रॅप लावण्याचा प्रकार, तुम्हाला फोन येतो, व्हिडिओ कॉलचा प्रकार. साधारण 1 ते 1.5 वर्षापूर्वी मी आमच्या अर्नाळा नाक्यावरून जात होती, एक माझीच विद्यार्थिनी होती एक, आणि म्हटलं दादा अरे मला एक अर्ज लिहून दे ना, म्हणजे लिटरली नाक्यावर होते. आणि मी म्हटलं कसला अर्ज? अरे मला पोलीस स्टेशनला जायचंय की अर्ज द्यायचा आहे. तर दादा मला एक कॉल आला आणि त्याने सांगितलं की अरे मी तुला जॉबला लावतोय, तर त्या जॉबला लावण्यासाठी काहीतरी समथिंग 25-50 हजाराची रक्कम भर म्हणून. कुठलंही व्हेरिफिकेशन न करता त्या मुलीने फक्त गुगल पेच्या द्वारे 50,000 रुपये जीपे केले होते. याच्यातला एकही शब्द खोटा नाही मित्रांनो. आज माझ्याकडून कोणी 10 रुपये जरी मागितले तर 10 रुपये देताना देखील मी 10 वेळा विचार करतो. त्यामुळे अशा फसव्या कॉलवर विश्वास ठेवू नका. अगदी मग तुमच्या परिचयातील, मग ते पोलीस क्षेत्रातले असतील, म्हणजे कायदा क्षेत्रातले असतील, की सरळ असा कॉल आला तर पहिलं पोलीस स्टेशनला संपर्क साधा. तर ही काळजी घेतली तरी तुम्ही भविष्यातले संभाव्य धोके टाळू शकतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जेवढा पोहोचवता येतील तेवढा पोहोचवा, कारण जेव्हा आम्ही मोठमोठ्या कॉर्पोरेट ऑफिसमधली पण लोक अशी जॉब करणारी बघतो आणि ज्यांना आपण सुशिक्षित म्हणतो की ह्यांना दुनियादारीचा अनुभव असेल, पण अशी चांगली चांगली माणसं अशा ह्या ट्रॅपमध्ये अडकलेली पाहिलेली आहेत. त्यामुळे अशा अनोळखी नंबरवरून येणाऱ्या कॉलवर अजिबात विश्वास ठेवू नका. हा मेसेजच तुमच्यापर्यंत पोहोचवायचा मित्रांनो, की लोकसंस्कृती बरोबर जे आम्हाला दिसतंय की अरे नाही, आपली मुलं, तरुण मुलं की ह्या ट्रॅपमध्ये अडकली नाही पाहिजेत, फसली नाही पाहिजेत, म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला होता. तर मित्रांनो, आता लवकरच नवरात्र येतोय आणि त्यावर आधारित ही व्हिडिओ आमचे लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचतीलच. पण असे आलेले कॉल, आता ज्या विषयावर मी तुमच्याशी चर्चा केली, असे अनुभव कुणाला आलेले आहेत, अजून कोणी फसलेले आहेत, म्हणजे निदान हा व्हिडिओ पोचून त्यांच्यामध्ये अवेअरनेस करा, हीच विनंती आहे. आणि एखादा की अशी काही प्रकरणं आत्महत्येपर्यंत पण येऊन पोहोचलेली आहेत. जर असा कोणीतरी अडकलेला असेल, त्याला तुम्ही बिनधास्त सांगा की काही टेन्शन घेऊ नका, तो जो समोरून येतो तो नंबर एकतर ब्लॉक करा आणि हवं तर त्याला म्हणा तुला करायचं ते कर, कारण आता हे सगळ्यांना माहिती झालेलं आहे, तुला तुमच्या इज्जतीला म्हणजे अगदी तडा पण जाणार नाही. आणि काही वाटलं तर सरळ कायदेशीर मार्गाने पोलीस स्टेशनला जाऊन रीतसर तक्रार करा. मित्रांनो, हा गंभीर विषय आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न केला आणि ह्याविषयी अधिक जाणून घ्यायचं असेल आणि असा कोणी ह्याच्यामध्ये अडकला असेल किंवा मानसिक तणावामध्ये असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचा नंबर आहे, त्यावर नक्की कॉल करा. आणि सर्वप्रथम असं काही वाटलं आणि तुमचा कोणी भाऊबंद असेल, मित्र असेल, सरळ पहिलं पोलीस स्टेशनला जा. मागे मित्रांनो अशी एक वेब सिरीज पण आली होती, म्हणजे पोलीस क्षेत्राशी संबंधित असल्यामुळे म्हणतोय की एक असं झारखंडमध्ये एक गाव आहे की तिकडे असे कम्प्युटरद्वारे किंवा मोबाईलद्वारे गुन्हे केले जातात आणि त्या वेब सिरीजमध्ये पण दाखवलं जातं, त्या गावाच्या बाहेर जंगल असतं आणि ते जे आरोपी आहेत ते अगदी झाडावर बसून, लॅपटॉपवर बसून असे गुन्हे केले जातात. आणि एखादं फसून जर तुम्ही त्या अकाउंटवर किंवा त्या नंबरवर पैसे ट्रान्सफर केलेत तर अगदी विदिन 1-2 मिनिटामध्ये तो नंबर बंद केला जातो, म्हणजे रिकव्हरी तर अजिबात होत नाही. त्यामुळे सगळं ताकी फुंकर मारून पीत जा, हेच आम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला आणि या प्रबोधनाची पद्धत कशी वाटली हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि असंच काहीतरी प्रबोधनपर लोकसंस्कृतीविषयी जाणून घ्यायचं असेल तर आपलं Koliyachebol चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.